अ, तुम्हाला कसं वाटतंय आज?
आम्हाला खूप आनंद वाटला वाटत आहे, कारण की आम्ही राहतो त्या घर आमच्या भीम जयंती या पिक्चरची शूटिंग झालेली आहे.
की
कारण की असं तर आम्ही स्वप्नातसुद्धा विचार नव्हता केला की बा पिक्चरची शूटिंग आमच्या घरून होईल बा. कारण की ग- हिरो गरीब घरचा हिरो आमच्या गरीब घराण्यातून दाखवला आहे. कारण की आम्हाला खूप ते पाहून इतका आनंद वाटला की चला आज या उद्देशाने का ना हो आम्हाला शू शूटिंग बघायला मिळाली. आणि आम्हाला सगळे मुंबईवरून दुरून दुरून लोक आले, त्यांच्यासोबत आम्हाला दोन दिवस एन्जॉय करायला मिळाला आणि आम्हाला त्याचा खूप मोठा म्हणजे न आनंद घ्यायला मिळाला.
मजा आली.
आणि
सर, तुम्हाला काय वाटतंय?
चित्रपट खूप चालावा आणि खूप म्हणजे समाजात अं, एकत्रीकरण व्हावं असं आम्हाला वाटते आणि नक्कीच चालेल.
अच्छा,
आणि गरीब घराण्यातून श्रीमंत घराण्यामध्ये जाण्यासाठी या पिक्चरमधून आजकाल जे मुलं आहे त्यांना प्रेरणादायक हा पिक्चर ठरेल अशीही आम्ही त्यांना
ठीक.
शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देतो.
<laughs>